तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरीत रोहिंगे बांगलादेशींचे अनधिकृत वास्तव्य, मनसेकडून करण्यात आली चौकशीची मागणी. माजी खासदार विनायक राऊतांचा रत्नागिरी दौरा संपन्न. दौऱ्यादरम्यान विनायक राऊत यांनी साधला माध्यमांशी संवाद. पेणमधील महानगर सीएनजी गॅस पंपावरील कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे, वाहन चालकांनी सोडला सुटकेचा निश्वास. आणि कांदिवली येथे प्रशांत चषक दोन हजार चोवीस भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन, सहा ते आठ डिसेंबर दरम्यान संपन्न होणार स्पर्धा. पाहुयात सविस्तर वृत्त. रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न देश पातळीवर अत्यंत गंभीर समस्या होत आहे. देशातील पूर्वेकडील राज्यांमध्ये हा प्रश्न खूप मोठा आहेच. त्याशिवाय मुंबईसारख्या महानगरामध्येही या नागरिकांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं समोर येत आहे. असं असताना आता रत्नागिरीमध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांचा अनधिकृत रहिवास वाढला असल्याची तक्रार मनसेकडून करण्यात आली आहे. या प्रकरणी मनसेनं चौकशीची मागणी केली आहे. रत्नागिरीत अलीकडे रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांचा अनधिकृत रहिवासाचा धोका वाढलेला आहे. त्यांची कुठेही स्थानिक प्रशासन स्तरावर नोंदणी करण्यात आली नाही. त्यात आता शहर आणि परिसरात अनेक बिल्डिंगमध्ये अनधिकृत प्रार्थना स्थळे सुरू करण्यात आली आहेत. त्या ठिकाणी छोटी मुले बाहेरून आणली जाऊन त्यांना बंद दाराआड प्रशिक्षण दिले जात असल्याचा संशय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदाळकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
अनधिकृत असणारे विहंगे आणि रोहिंगे आणि बांगलादेशी यांच्याबद्दल आपण पत्रकार पत्र दिलं होतं आणि लवकरात लवकर त्याची आपण चौकशी करावी, कारण इथे येणारे जो लो लोंढा आहे त्याची नोंदणी कुठेही नसते, स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची नोंदही नसते आणि यांच्यापासून आपल्याला रत्नागिरीमध्ये धोकाही होऊ शकतो. कारण आमच्यासमोर एक गोष्ट अशी झाली की चालता बोलता कोणाची छेड काढली जाते, ते त्या माणसाला जर कधी विचारलं असता की तो माणूस कोण होता, कोणाचा होता याचा पत्ता, पत्ता लागत नाही आणि त्यामुळे हा विषय आम्ही हाताळलेला आहे आणि ह्या विषयाची चौकशी कराय करण्यासाठी एस पीनाही पत्र दिलेलं आहे. ते करत असताना काल एक आमच्याकडे एक तक्रार आली की स्थानिक लोकांनी तिथे अशी तक्रार दिली की काही बिल्डिंगच्या खाली प्रार्थना स्थळे उपलब्ध केली झालेली आहेत आणि ती प्रार्थना स्थळे तिथे बाहेरून छोटी छोटे मुलं आणली जातात आणि ती तिथे मुलं आहेत ऑलरेडी आम्ही पाहणी केली आणि ते मुलांना काय प्रशिक्षण देतात हे कोणाला काही माहीत नाही. बरं, चारी खिडक्याला बंद असतात. बरं, तिथे आपला मुस्लिम बांधव जिथे आहे स्थानिक, तो आपला स्थानिक मुस्लिम बांधव त्यांनाही कदाचित हे माहिती नसेल की ही मुलं कुठून आली, बरं यांना काय प्रशिक्षण दिलं जातं, कोणत्या राज्यातून आलेले आहेत हे हा पत्ता नाही. त्यामुळे तिथल्या आजूबाजूच्या ज्या बिल्डिंगवाल्यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्या तक्रारीच्या माध्यमातून आम्ही तिथे पाहणी केली तर मला वाटतं बऱ्याच बिल्डिंगमध्ये अशा प्रकारे प्रार्थना प्रार्थना स्थळं अनधिकृतपणे तिथे चालू आहेत. याच्या पाठीमागे आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे, बरे मुस्लिम आमचे बांधव आहेत, त्या मुस्लिम बांधवांविरुद्ध आमचं काही तक्रार नाही, परंतु त्यांनीही लक्ष द्यावा की आपल्या एरियामध्ये अजून बाहेरून येणारे जे लोक आहेत, बांगलादेशी असतील किंवा जी छोटी मोठी मुलं जी इथे येतात शिक्षणासाठी, एक शिक्षण कसलं घेतात, कशासाठी घेतात आणि कोण आले आहेत, कारण शेजारच्या लोकांनाही माहिती नसेल. उद्या यांच्यापासूनच जर प्रशिक्षण जर बाहेरच्या लोकांना जर दिलं एखाद्या घातपाताचं तर मग इथे रत्नागिरीचं काय होईल किंवा या राज्याचं काय होईल. तर आपल्या स्थानिक मुस्लिम बांधवांनाही पण विनंती की आपल्या शेजारी राहणारे लोक किंवा तिथे राहणारे लहान मुलं तिथे काय शिक्षण घेतात, तिथे काय करतात ते आपणही जागृत राहायला पाहिजे आणि त्याची तात्काळ आपल्याला जर गैरव्यवहार वा वाटल्यास तर तात्काळ संबंधित खात्याकडे किंवा पोलिसांकडे आपण तक्रार दिली पाहिजे.
सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत रत्नागिरी दौऱ्यावर होते. यावेळी रत्नागिरी शहरातील त्यांच्या संपर्क कार्यालयात रत्नागिरी तालुका आणि शहर कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. तत्पूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
तेवीस तारखेला मतमोजणी झाली आणि त्यानंतर जवळजवळ दहा ते बारा दिवसानंतर आज महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळतोय, हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं दुर्दैव म्हटलं पाहिजे. एवढी मोठी मेजॉरिटी मिळून सुद्धा एवढे दिवस महाराष्ट्र म्हणजे जवळजवळ तेरा दिवस महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळू शकला नाही, याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे सुद्धा एकदा भाजप किंवा गद्दार गटाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तरी पण ठीक आहे, येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीने काय नेमकं निर्णय होणार हे आता वाट पाहूया. पण दोन दिवसापासूनच लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा वातात लावण्याचं काम चालू झालेलं आहे असं ऐकिवात येतंय. महाराष्ट्रातला शेतकरी हा सुद्धा हाल अपेष्टा सहन करतोय. आता सुद्धा कोकणातला बागायतदार ह्या अवकाळी पावसाचा बळी पडलेला आहे. या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातले मुख्यमंत्री नेमके काय निर्णय घेणार आहेत याकडे आमच्या सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहेत.
साहेब, अजूनही ट्विस्ट याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आपण मंत्रिमंडळात स्थापन मंत्रिमंडळात समाविष्ट होणार की नाही, तर सस्पेन्स एकनाथ शिंदेने अजूनही कायम ठेवलेला आहे. संध्याकाळपर्यंत आपण निर्णय घेऊ शकतो अशा स्वरूपाचे संकेत त्यांनी दिलेले आहेत.
बघा, एकनाथ शिंदेच्या निर्णयाला आता काडीची किंमत राहिलेली नाही आहे. गरज असेल तर या, नाहीतर चालते व्हा असं सांगण्याची ताकद भाजपाने ठेवलेली आहे. त्यामुळे आत्ताचा उद्याचा जो शपथविधी होतोय त्या शपथविधीच्या तारखेमध्ये eknath shinde हे कुठे सहभागी झालेले नाही आणि त्यांच्या विचाराला किंमतही दिलेली नाही आहे. तुम्हाला गरज असेल तर आमच्या मंत्रिमंडळात या, नाहीतर अजित पवार आहेत बरोबर.
अजित पवारांचं सुद्धा आजचं विधान होतं, शिंदेचं मला काय माहित नाही पण मी शपथ घेणार आहे.
बरोबर आहे. अजित पवार आणि छगन भुजबळनी शिंदे गटाची विकेट कधीच पाडली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेणमधील रामवाडी विभागीय महानगर सीएनजी गॅस पंपावरील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन पुकारले होते. या संदर्भात पेण नगर परिषदेचे नगरसेवक निवृत्ती पाटील यांच्यासह पेण पत्रकार संघटनेने पंपाचे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांसोबत तातडीने घेतलेल्या बैठकीतील चर्चेनंतर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. चार तासानंतर महानगर सीएनजी गॅस पंपाचं काम सुरू झाल्याने वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
आता आमच्या पंपामध्ये मोठा प्रॉब्लेम झालेला. आमच्या पंपातल्या मुलाला कामावरनं काढलेला आणि पगाराचा इश्यू होता. हे आम्ही दोन तीन दिवसापूर्वी आमचे नगरसेवक निवृत्तीदादा पाटील आणि विवेकदादा आणि आमचे पत्रकार विनायक भाऊ, देवादादा आणि सर्व पत्रकारांना या गोष्टीची आम्ही चर्चा केली आणि त्यांना सांगितलं. आणि आजच्या दिवशी आम्ही नाइलाजानी पुढचा पंप बंद ठेवला आणि जो आमचा कॅप्टिवाचा पंप आहे तो आम्ही चालू ठेवला, कारण की प्रवाशांना त्रास नको व्हायला हे आम्हाला नगरसेवकांनी सांगितलं. जे करायचं आहे कोणाला त्रास देता नाही करायचं आहे, म्हणून आम्ही ही सगळी गोष्ट केली. त्यांचे मालक आलेले पंपाचे, त्यांनी आता नगरसेवकांशी, पत्रकारांशी, सर्वांशी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आमचा जो कामगार काढलेला आहे त्याला पुन्हा कामावर रुजू घेतलेला आहे आणि जो काही पगार आहे तो पण वाढवलेला आहे आणि पी एफ नंबर आहे तो पण पी एफ नंबर दिलेला आहे. बाकी जे काही समस्या आहेत आमच्या त्या पण मान्य मान्य केलेल्या आहे आणि उलट जी आमच्याकडनं चुकी होईल त्याच्यामध्ये आम्ही जे चुकलेलो असू त्याला आम्हाला काही हरकत नाही, आम्हाला दंड दिला तरी आम्हाला हरकत नाही, पण आम्ही चुकणार नाही हे आम्ही त्यांना पण गवाही दिली, आमच्या नगरसेवक निवृत्ती दादांना पण गवाही दिली.
महानगर गॅस आज अ, सकाळी सहा वाजल्यापासून बंद ठेवण्यात आला होता. त्याचा कारण मुद्दा हे आहे की इथला एक कर्मचारी अकीब म्हणून जो एक कर्मचारी आहे त्याला कामावर कमी करण्यात आलं होतं. तर अ, त्याही सगळ्याही एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून मला सांगितलं की दादा असं असं आहे, आम्हाला कामावरनं काढलेलं आहे, तर आम्ही पेट्रोल पंप बंद करतो, तर त्याच्यासाठी तुम्ही त्या कारणासाठी तुम्ही याल का? तर अ, आप- शेवटी सगळी आपली लोकल पोरं आहेत, रामवाडीतील रहिवासी आहेत, त्यामुळे लोकल मुलांना आपला सहकार्य करणं हे आपलं अ, लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. त्यामुळे मी सर्व पत्रकार बंधूंशी चर्चा केली. त्याच्यानंतर सर्व पत्रकार बंधू अ, म्हणाले की आ- आम्ही पण तुमच्यासोबत येतो. आणि त्यांचे जे मालक होते ते मालक अ, इथे आले होते, सकाळपासून आले आलेले होते. मग त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की तुम्हाला ह्या मुला मुलाला का- कामावरनं काढण्याचं कारण कारण काय, मूळ अ, कारण काय? तर त्याही जी अ, कारणं सांगितली होती ती थातुरमातूर कारणं होती, कारण की तो का कामावरनं काढण्याचा कोणताही असा ठोस अ, कारण नव्हता की त्याला अ, कामावर अ, काढायचं. तो मुलगा ज्याच्यावरती ब्लेम केले होते ते बोलते मी असं कधी कुठल्या गोष्टी केल्याच नाहीये. मग त्याला त्या मा, मा- मालकांनी सांगितलं की ठीक आहे, अ, आम्ही ज- त्याला एक अ, अ, संधी देतो आणि ह्याच्या पुढं अ, हे असं होणार नाही की ही सर्व पोरं लोकल पोरं आहेत आपली, इथे लोकल पोरच राहतील कामावर, अशी त्याही आम्हाला आता ग- तुमच्या समोर सगळे पत्रकारांच्या समोर अ, ग्वाही दिलेली आहे. तो पेमेंटचा सुद्धा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे की जो त्यांना पेमेंट वाढवून दिलेला आहे. आणि पी एफचा पण प्रश्न जो अ, त्यांना व- अ, उद्भवत होता तो पण त्यांचा प्रश्न पी एफ संदर्भात पण त्यांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आणि त्याच्यामुळे ते आता कामगार सुद्धा आपले अ, सर्व म- मुलं अ, म, आनंदित आहेत आणि त्या मुलाला कामावर घेतल्यामुळे तो सुद्धा खुशीत आहे. आणि त्याच्यामुळे आता परत पेट्रोल पंप आपण त्या अ, कामगारांनी चालू केलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घरफोड्या आणि चोरांना प्रतिबंध करण्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रत्नागिरी यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथके रत्नागिरी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी गस्त घालत असताना चार डिसेंबर रोजी Ratnagiri M I D C येथील अबुबकर आईस फॅक्टरी शेजारी असलेल्या चिकन शॉपच्या ठिकाणी एक इसम ब्राऊन हेरोईन घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे चार डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास एक इसम बुलेट मोटारसायकलवर बसून हातात एक पिशवी घेऊन संशयित हालचाली करत असताना आढळून आल्यानं त्याला थांबवून त्याची अधिक चौकशी आणि तपासणी केली असता त्याच्या ताब्यातून एकशे पन्नास ब्राऊन हेरोईन, अंमली पदार्थाच्या पुड्या आणि इतर साहित्य पोलिसांना मिळून आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाद्वारे मिळालेला हा सर्व अंमली पदार्थ आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्या इसमास ताब्यात घेण्यात आले. रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
प्रशांत स्पोर्ट्स अकॅडमी आणि शिवबा प्रतिष्ठान यांच्या वतीनं प्रशांत चषक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी देखील दिवस रात्र भव्य अंडरआर्म क्रिकेट सामन्यांचं आयोजन शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर ते रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, समतानगर, कांदिवली पूर्व या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस एक्कावन्न हजार एकशे अकरा आणि आकर्षक चषक, द्वितीय बक्षीस एकतीस हजार एकशे अकरा आणि आकर्षक चषक, तर तृतीय बक्षीस हे एकवीस हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक असणार आहे. तरी इच्छुक संघांनी तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन अध्यक्ष महेश शिंदे, सेक्रेटरी चेतन ठाकर, खजिनदार शेखर नार्वेकर यांनी केले. तर सर्व क्रिकेट प्रेमींना या चषकाचा आनंद घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.